आणि इकडे मराठवाड्यातल्या शेतकऱ्यांना तात्काळ मदत करा असं उद्धव ठाकरेंनी म्हटलंय. केंद्राने किमान तातडीने दहा हजार कोटींची मदत जाहीर करावी, शेतकऱ्यांच्या खात्यात तात्काळ या नुकसानाचे पैसे जमा करावे असं उद्धव ठाकरे म्हणाले. महायुतीचं सरकार मराठवाड्याला सापत्न वागणूक देत आहे असं उद्धव ठाकरेंनी आरोप केलाय. हेलिकॉप्टरने सुद्धा पाहणी करायला सीएम डीसीएमना वेळ नाही असं त्यांनी म्हटलंय. आपण बघूया ते काय म्हणालेत ग्राफिक्सच्या मदतीनं. मराठवाड्यातल्या शेतकऱ्यांना तात्काळ मदत करा, केंद्राने किमान तातडीने दहा हजार कोटींची मदत जाहीर करावी अशी त्यांनी केंद्राला विनंती केली आहे. शेतकऱ्यांच्या खात्यात तात्काळ नुकसानाचे पैसे जमा करावे. महायुतीचं सरकार मराठवाड्याला सापत्न वागणूक देत आहे असा त्यांनी राज्य सरकारवर आरोप केला आहे. हेलिकॉप्टरने सुद्धा पूर परिस्थितीची पाहणी करायला सीएम डीसीएमना वेळ नाही. शेतकऱ्यांच्या खात्यांमधून बँकांनी कर्जाच्या हप्त्याची रक्कम वळती करून घेऊ नये. जुन्या निकषाप्रमाणे दोन हेक्टरपर्यंत मदत न देता तीन हेक्टरपर्यंत मदत द्या. ओल्या दुष्काळाचे निकष बाजूला ठेवा. स्वतःच्या जाहिरातबाजीवर पैसा उधळण्यापेक्षा आपत्तीग्रस्त शेतकऱ्यांना तातडीने मदतीचा हात द्या.
खरं म्हणजे मला याचं राजकीयकरण करायचं नाही, पण अशी मागणी उद्धवजींनी करणं हे किती हास्यास्पद आहे, कारण त्यांच्या काळामध्ये ज्यावेळेस अशा प्रकारची घटना झाली होती त्यावेळेस लाल कार्पेटवर काय झालं होतं मला आता त्याच्यात जायचं नाहीये. पण ठीक आहे, त्यांनी राजकारण करू नये अशी माझी अपेक्षा आहे. लोकांना अशा काळामध्ये राजकारण अपेक्षित नसतं, सगळ्यांनी मिळून लोकांना मदत केली पाहिजे. पण दुर्दैवाने आपल्या राज्यामध्ये काही पक्षांना प्रत्येक गोष्टीत राजकारण करायचं असतं, त्यामुळे मी त्यांच्या राजकारणाकडे लक्ष देणार नाही. यामध्ये जी काही मदत आहे ती आम्ही करू आणि केंद्र सरकारही मदत करेल.
ते पण मुख्यमंत्री होते. मला वाटतं त्यांनी अशा प्रकारचा निर्णय घेतल्याचं माझ्या कधी ऐकिवात नाही. आणि म्हणून विरोधी पक्ष सत्तेमध्ये असताना एक बोलायचं आणि विरोधी पक्षात असताना दुसरं बोलायचं, अशी दुटप्पी भूमिका आम्ही कधी घेतलेली नाही, आम्ही घेणार नाही. शेतकऱ्यांच्या बरोबर जे काही शेतकऱ्यांना वाऱ्यावर सोडणार नाही ही भूमिका आमच्या सरकारची आहे. आणि त्यामुळे तात्काळ युद्ध पातळी म्हणूनच आम्ही सांगितले, आज अधिकाऱ्यांना आदेश दिलेले आहेत, युद्ध पातळीवर या ठिकाणी पंचनामे झाले पाहिजे आणि युद्ध पातळीवर लोकांना मदत मिळाली पाहिजे.